लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी तालुक्यातील पिंपरी आंचला या ठिकाणी इफको आणि औदुंबर कृषी भांडार यांच्या माध्यमातून इफको नॅनो खते ड्रोनद्वारे फवारणी योजनेचा शुभारंभ करण्यात आला. डॉक्टर एस एम पवार यांनी यावेळी नॅनो खतांविषयी सखोल मार्गदर्शन केले आणि ड्रोन तंत्रज्ञानाचे महत्त्व शेतकऱ्यांना समजावून सांगितले. यावेळी ड्रोनचे प्रात्यक्षिक देखील दाखवण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिंडोरी तालुका ॲग्रो लीडर असोसिएशनचे अध्यक्ष संतोष पाटील तसेच उपाध्यक्ष ललित जाधव यांची खास उपस्थिती होती. नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पी खतांचा वापर करून खर्चामध्ये बचत करावी आणि अधिकाधिक उत्पादन घ्यावे असे आवाहन यावेळी मार्गदर्शन करताना करण्यात आले. दरम्यान यावेळी डॉक्टर एस एम पवार, संतोष पाटील, रंगनाथ जाधव, निमेश पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
इफको ही जगातली सर्वात मोठी खत उद्योगातली सहकारी संस्था आहे आणि या संस्थेने सध्या रासायनिक खतांचा वापर कमी करण्यासाठी नॅनो युरिया प्लस आणि डी ए पी ही दोन नॅनो टेक्नॉलॉजीनं तयार केलेली खतं शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहेत. ज्या ज्या पिकांना आपण युरिया आणि डी ए पी वापरतो त्या सर्व पिकांना आपण नॅनो युरिया प्लस आणि डी ए पी वापरू शकतो. नॅनो युरिया आपल्याला पिकाला दोन वेळा फवारून द्यायचं आहे, तर नॅनो डी ए पी आपण बीज प्रक्रिया आणि त्याचबरोबर पिकावरती फवारणी या माध्यमातून आपण पिकाला देऊ शकतो.
नमस्कार, मी संतोष पाटील, दिंडोरी तालुका ॲग्रो डीलर्स असोसिएशनच्या वतीने मी आपल्या शेतकरी बंधूंना जाहीर आवाहन करतो की सध्या जी इको फ्रेंडली नॅनो टेक्नॉलॉजी जी इफकोच्या वतीने आणली गेली आहे, नॅनो डी ए पी आणि नॅनो युरिया, आणि ती टेक्नॉलॉजी अतिशय सोयीस्कर असून आणि शेतीच्या योग्य वापरासाठी आपल्या सर्व शेतकरी बंधूंनी ती नॅनो टेक्नॉलॉजी वापरावी आणि जे रासायनिक खतांचा जो अनावश्यक वापर आपल्या शेतामध्ये होतो आहे आणि त्यानिमित्ताने जे काही प्रश्न उभे राहत आहे त्याच्यापेक्षा जी नॅनो टेक्नॉलॉजी जी आहे ती फार इको फ्रेंडली आहे. ती टेक्नॉलॉजी जी आहे ती मित्रकिडींसाठी देखील अत्यंत उपयुक्त आहे. म्हणून मी शेतकरी बंधूंना जाहीर आवाहन करतो की आपण नॅनो टेक्नॉलॉजीचा उप उपयोग करावा. धन्यवाद.
माझे नाव रंगनाथ पोपटराव जाधव, औदुंबर कृषी भांडार, पिंपरी अंचला. इफको कंपनीने नॅनो युरिया, नॅनो डी पी भरपूर उपलब्ध करून दिले. शेतकऱ्यांनी परंपरा परंपरागत युरिया डी ए पी न वापरता हे नॅनो डी ए पी और नॅनो युरिया वापरायला पाहिजे.
मी निमिष नरेश पवार, क्षेत्राधिकारी इफको नाशिक. आज पिंपरी अंचला, तालुका दिंडोरी येथे आम्ही इफको नॅनो खते ड्रोनद्वारे फवारणी शुभारंभ कार्यक्रम आज इथे झाला. या कार्यक्रमाअंतर्गत इफकोद्वारे शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे फवारणीची जी सेवा आहे ती पुरवली जात आहे आणि या सेवेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घेऊन खर्चाची, वेळेची, औषधाची बचत करावी, आधुनिक तंत्रज्ञानाकडे वळावे ही मी सर्वांना विनंती करतो.
यावेळी विजय पाटील यांनी शासनाच्या विविध योजनांविषयी माहिती दिली. नॅनो खताचे महत्त्व अधोरेखित केले. स्वीटी शेळके आणि प्रियंका मोहिते यांनी ड्रोन तंत्रज्ञानाविषयी सखोल मार्गदर्शन केले. तसेच या तंत्रज्ञानासाठी संधी उपलब्ध करून देण्याबद्दल इफकोचे आभार मानले. दरम्यान या सोहळ्यासाठी शेतकऱ्यांची देखील मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. आलेल्या सर्वांचे प्रकाश पगार यांनी आभार मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी औदुंबर कृषी भांडारचे संचालक रंगनाथ जाधव आणि विशाल अहिरे यांची मोलाची साथ लाभल्याचं यावेळी सांगण्यात आलं. संजय परमार, nashik news, Nashik.